तुमची पुढची भूमिका कशी असणार आहे? नगराध्यक्ष पदाला आपण आहात, आपल्यासमोर बलाढ्य असे विविध पक्षाचे लोक देखील आहेत. काय सो एवढं मोठं आव्हान आहे, तुम्ही कसं पेलणार आहात?
आम्ही मी पूजा करण कोतमिरे, नगराध्यक्षपदासाठी मला उमेदवारी मिळाली आहे. भारतीय च जनता पक्षाच्या आम्ही फक्त विकासाचा मुद्दा घेऊनच पुढे जाणार आहोत. आम्हाला स्वच्छ सुंदर अकलूज तयार करायचं आहे, त्यामुळे आम्ही विकासाचंच विजन घेऊन पुढे जाणार आहोत.
यापूर्वी स्वच्छ आणि सुंदर अकलूज नव्हतं असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
असं मला काही म्हणायचं नाही आहे, पण अजून ह्याच्यापेक्षा अकलूज स्वच्छ, सुंदर आणि सुसंस्कृत कसं बनवता येईल त्याच्याकडं ते आमचं वि विकासाचं विजन असणार आहे.
आणखीन काय विकासाचं विजन तुमच्यासमोर नाही का? फक्त स्व स्वच्छ आणि सुंदर अकलूज एवढंच विजन आहेत का?
नाही, जे युवक पिढी आहे त्यांच्यासाठी आपल्या इथं युवक M P C U P C G करतात त्या मुलांसाठी आपल्या इथं लायब्ररी नाही आहे, ते आणायचं आहे. परत लहान मुलांसाठी बाग बगी हे म्हणतो गार्डन, ते नाही आहे, ते अकलूजमध्ये आणायचं आहे.
एकंदरीतपणे तुम्ही दोन तीन दिवस झालं तुमचं उमेदवारी अर्ज दाखल झाल्यापासून अकलूजमध्ये प्रचारामध्ये फिरताय, एकंदरीत तुम्हाला प्रतिसाद कसा आहे?
प्रतिसाद आम्हाला पॉझिटिव्हच आहे, कारण का अकलूजच्या जनतेला पण आता परिवर्तन कर करायचं आहे, त्यामुळं पॉझिटिव्हच आहे.
पॉझिटिव्हच आहे.